धुलीवंदनच्या दिवशी पुसद शहरात दोन चाकू हल्ले. काल होळी व आज धुलीवंदन हे सण साजरे करत असताना अचानक पुसद शहरात वेगवेगळ्या ठिकाणी दोन चाकू हल्ल्याने पुसद शहर हादरले आहे. प्राप्त माहितीनुसार आज दिनांक 25 मार्च 2024 रोजी पुसद शहरात दोन चाकू हल्ले झाले. यात शहरातील नृसिंह मंदिर समोर चौबारा चौक पुसद येथे अमर बोरकर या युवकाने दीपक टनमने वय 23 वर्ष या युवकावर चाकू हल्ला केला व शहरातील माळीपुरा येथे अमोल चोपडे या युवकावर सुद्धा चाकू हल्ला करण्यात आला. अमोल चोपडे या युवकावर चाकू हल्ला करणाऱ्याचे नाव अद्यापावेतो समोर आले नाही. सदर दोन्ही घटना या आज सायंकाळी 6 ते 7 वाजताच्या दरम्यान घडल्या आहेत. सदर दोन्ही घटनेने पुसद शहर हादरले असून याचा तपास आणि आरोपीचा शोध शहर पोलीस स्टेशन करत आहे. तसेच दोन्ही जखमींना उपचारासाठी दवाखान्यात भरती करण्यात आले आहे.